So hello guys, what's up, presenting Shreyash Bambarkar vlogging. So तुम्ही बघत आहात श्रेयस बांबरकर ब्लॉगिंग, म्हणजे मी श्रेयस आणि तुम्ही आज भरपूर दिवसांनी व्हिडिओ आणि आपला फेस बघितला असेल. सो आता मी आहे माझ्या मामाकडे गिरगावला. सो आता मी इथे आहे. सो तिथे गिरगावला आता एक मठ आहे स्वामींचं, स्वामी समर्थांचं, तर तिथे आपण जाणार आहोत. तिथे नामस्मरण सप्ताह चालू आहे. सो आपण आता आठ दिवस आता निघालो आहे, गल्लीच्या बाहेर आहे. सो सो तुम्हाला टाइमलॅप्समध्ये किंवा असंच व्हिडिओ दाखवतो. मी करंट लोकेशनमध्ये खेतवाडी सेकंड क्रॉस लेन आहे. सो तिथून आपल्याला जायचं मठात. सो आता शिकानगरमध्ये आलोय. शिकानगरमध्ये आता आता आपण शिकानगरच्या बाजारामध्ये लागू. हा एरिया आहे जो इथे सगळ्या सोसायटी आहेत आणि आता आपण शिकानगरच्या बाजारामध्ये चाललो आहे. शिकानगरच्या बाजारात होऊन आपण स्वामींच्या मठात पोहोचणार आहोत ठाकुर्लीला. सो चला. हा असा काही शिकानगरचा बाजार आहे आणि ह्याच्या पुढे पण आहे. मी अर्धे शिकानगरमध्ये त- बाजारात तरी आलो आहे. अगोदर आठवलं नाही दाखवायचं, पण आता मी पुढे जरा दाखवतो तुम्हाला. इथे बघा, टावर बनतोय आणि समोर जी बिल्डिंग दिसते ना, ती सी व्ह्यू, म्हणजे जी आपली गिरगाव चौपाटी आहे ती दिसणार इथून वरून. सो हा बघा, हा पण एक मेन मार्केट आहे शिकानगरचा. त्या लेनपासून आणि ह्या लेन पण.
वाट चार मुक्कामाच्या पायी जगण्याचा घाट, चार मुक्कामाच्या पायी जगण्याचा घाट. चिते आधी चिंता जाळी लागल कळाया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया, जन्म स्वामी राया. आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई. आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई. कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला, ठावे सर्व काही. आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.